जय श्रीराम मंडळी. उन्हाळा म्हटल्यावर आपण वेगवेगळ्या फळांचे रस, सरबत, नारळ पाणी असे अनेक थंडगार पेय घेतच असतो. तसेच आपण ताकही पित असतो. आज तेच ताक वेगळ्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. आज आपण हेल्दी प्रोटीनयुक्त मसाला ताक बनवणार आहोत आणि तेही तुम्हाला खूप आवडेल. इथे मी ताक बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी ते पाऊण वाटी फुटाणे घेतलेले आहेत. 1 चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, 8 ते 10 पुदिन्याची पाने, पाव चमचा मी इथे काळं मीठ घेतलेलं आहे आणि पाव चमचा नॉर्मल मीठ, पाव चमचा जिरा पावडर घेते आणि चिमूटभर हिंग टाकणार आहे. आणि आता आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आणि इथे मी मिक्सरमधून छान याची पावडर बनवून घेतले, बघू शकता तुम्ही इथे. आता आपण यामध्ये एकदम थंडगार ताक टाकणार आहोत. मी इथे 1 कप ताक घेतलेला आहे. आता हे पण आपण छान मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आणि इथे मी मिक्सरमधून ताक मस्त फिरवून घेतलेले आहे. हलकंसं जाडसर मी पावडर ठेवलेली आहे. जेव्हा ते फुटाणे दाताखाली येते तेव्हा ते खूप छान लागते. आता आपण हे ग्लासमध्ये ओतून घेऊया आणि इथे आपला हेल्दी मसाला ताक तयार आहे. तुम्हाला माहिती आहे का, आयुर्वेदामध्ये ताकाला अमृत पेय म्हटलं जातं, कारण या ताकामुळे आपल्या शरीरातील टॉक्झिन्स बाहेर टाकली जातात आणि हे ताक उन्हाळ्यात शरीरातील उष्णता व दाह कमी करण्यासाठी मदत करते. अगदी 2 मिनिटात होणारा हे मसाला ताक एकदा नक्की ट्राय करून बघा. I hope तुम्हाला आजची ही हेल्दी मसाला ताक रेसिपी आवडली असेल. आवडली तर लाईक करा आणि पहिल्यांदाच जर माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करून छानसा छोटासा जय श्रीराम कमेंट म्हणून नक्की टाईप करा. धन्यवाद.